घरात एवढा पैसा झाला का रस्त्यावर मस्ती येणारच आहे. हे शौकीन लोकांनी प्रचंड पैशाच्या माध्यमातून माणुसकी विसरलेले लोक आहे. ते आता पैसा मस्ती जे आहे, घरात एवढा पैसा झाला का रस्त्यावर मस्ती येणारच आहे. आणि अशा अपघातामध्ये मला असं वाटतं का अपघातामध्ये काही बदल होणं, अशा पद्धतीनं अंधाधुंद आपण जर पाहिलं का तुम्ही जे जे वाईट होताना जर दिसत असेल, मग तुम्ही काही डान्स बारसारखे असेल, तुमच्या इकडे फॉर्म वगैरे काय असतात सगळं, या सगळ्या याच्यात तुम्ही जर आज जाणारा वर्ग जर पाहिला तर प्रचंड पैसा असणारा वर्ग आहे. आणि हे शौकीन लोकांनी प्रचंड पैशाच्या माध्यमातून माणुसकी विसरलेले लोक आहे, त्याचे परिणाम भोगावं लागते थोडे थोडे.
याच्यावर कुठेतरी बंधन यायला पाहिजे असं वाटत नाही?
कसं बंधन येणार आहे? बंधन याचं कारणच नाही, कारण अधिकारी आणि नेत्यांना त्याचं काही पडलेलं नाही आहे. धर्म आणि जाती आणि पैशाच्या ताकदीवर जर लोकशाही नमवल्या जात असेल, मतं खेचून घेतल्या जाण्याचा प्रयत्न होत असेल, तरी सामान्य माणसाच्या जीवनाला, त्याच्या मरणाला काही अर्थ नाही आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.